नायरा पेट्रोलपंप पलाडीसमोर अज्ञात ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नायरा पेट्रोलपंप पलाडीसमोर दिनांक 2 जून रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान राजू करांडे, वय 35 वर्षे, राहणार मोखे किन्नी हे मोटरसायकल क्रमांक MP 48 BB 7649ने भंडारावरून साकोलीला जात असता नायरा पेट्रोल पंपसमोर अज्ञात ट्रकच्या चालकाने त्यांना धडक देऊन पसार झाला. यात राजू हे मोटरसायकलीसह रोडवर कोसळल्याने त्यांच्या डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. भंडारा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रकाश तांडेकर आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र राजू यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असल्याने डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथे रेफर केले आहे.